काही कमेंट्स मी आपल्याला वाचून दाखवतो. बघा, या थेरड्याने देश बर्बाद केला संघटनेचा दलाल म्हणून. आता तरुणांना सांगतो की लढा पळपुटा आर्मीतला. अरे मग मरणं जिवंत कशाला आहे? अख्खी पिढी डॅश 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 डॅशच्या. बघा, अण्णांसोबत तुमचे मतभेद असतील, हजार मतभेद असतील, पण या मतभेदांचा अर्थ असा नाही की आपण अण्णांना खालच्या थरावर जाऊन त्यांच्यावर टीका करू शकतो. माहितीच्या अधिकाराचा कायदा लागू होण्यात अण्णांचा मोठा वाटा आहे. अण्णांनी लोकपाल बिलासाठी देशव्यापी आंदोलन केलं आणि हीच मंडळी होती ज्यांना हे आंदोलन म्हणजे स्वातंत्र्याचा दुसरा लढा असं वाटत होतं. भ्रष्टाचार विरोधातल्या लढ्यासाठी त्यांनी लाखो लोकांना प्रेरणा दिलेली आहे. तुम्ही त्यांच्या विचाराशी सहमत असाल नसाल, पण एक गोष्ट नाकारता येत नाही, ती म्हणजे त्यांनी समाजासाठी, आपल्या देशासाठी काम केलेलं आहे, आपलं आयुष्य झोकून दिलेलं आहे. चला, आपल्यासाठी आयुष्य झोकून दिलेलं आहे हे अतिशयोक्ती असेल, पण त्यांचा देशासाठी, समाजासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात खारीचा वाटा का असेना, पण तो आहे, त्याला तुम्ही नाकारू शकत नाही.